दीपावलीच्या मंगलमय पर्वावर एक दिवा शिवाजी महाराजांसाठी या विशेष संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराज चौक, पनवेल येथे दीपोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या दीपोत्सवाचे आयोजन भारतीय जनता पार्टी पनवेल शहर मंडळाचे उपाध्यक्ष केदार भगत यांच्या पुढाकाराने पार पडलंय. या दीपोत्सवाला आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगरसेवक व नगरसेविका तसेच भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी संपूर्ण परिसर दीपांच्या प्रकाशाने उजळून निघाला होता. उपस्थितांनी छत्रपती शिवरायांना दीप अर्पण करत अभिवादन केलंय. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरलेला फायर शो व ढोल ताशा पथक यामुळे वातावरणात उत्सवाची लहर पसरली. ही दीपावली केवळ रोषणाईची नव्हे, तर इतिहास आणि संस्कृतीची उजळण ठरली. एक दिवा शिवाजी महाराजांसाठी या उपक्रमाने जनमानसात शिवरायांची आदरभावना अधिक दृढ झाली.
मी सगळ्यात आधी या दीपोत्सवाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे केदार भगत आणि त्यांचे सहकारी हा दीपोत्सव हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं साजरा केला पाहिजे याविषयी आग्रही असतात. आणि खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा हा भव्य असा आपला हा ठिकाणी पुतळा आणि या ठिकाणचं हे वैभव याच्या साक्षीनंच आपण ही दिवाळी साजरी करावी हा त्यांचा आग्रह असतो. आणि त्यामुळे अतिशय थाटामाटामध्ये ते या उत्सवाचं या ठिकाणी आयोजन करतात. मी या निमित्तानं त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
सर्वप्रथम मी आपणा सर्वांना, तमाम रायगडवासियांना येणाऱ्या दिवाळीच्या आणि चालू झालेल्या दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असतानाच भारतीय जनता पार्टी पनवेल आणि केदारजी भगत माझे सहकारी यांच्या वतीनं दरवर्षी छत्रपती शिवाजी स्मारकामध्ये हा दीपोत्सव साजरा केला जातो. आणि नुसता दीपोत्सव नाही, तर सर्व ठिकाणी आपण बघाल की लखलखाट झालेलं आहे दिवा आणि तो दिवा देखील तेलामध्ये आणि त्याच्यात वात असणारा दिवा, कुठलाही बॅटरीवर चालणारा दिवा नाही, हे त्याच्यात घेण्यासारखे. आणि पारंपरिक वाद्यानं छत्रपती शिवरायांच्या जयंतीला जसं करतो त्या पद्धतीनंच आज दिवाळीची सुरुवात ही भारतीय जनता पार्टी पनवेल युनिट आणि आमचे केदारजी भगत आणि पूर्णतः मित्रमंडळ या सर्वांनी दरवर्षी आयोजित करतात. मी मनापासून या सर्वांना शुभेच्छा देतो, कारण दिवाळीची सुरुवात ही आपण घरातून दिवा लावून करतो, परंतु हे मित्रमंडळ असं आहे की छत्रपती शिवरायांच्या चरणी दिवा लावून हे दिवाळीची सुरुवात करतात.
दीपोत्सव आपण दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज चौकात केदार भगत मित्र परिवार व भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने येथे करत असतो. दिवाळीमध्ये पहिला दिवा छत्रपती शिवरायांच्या चरणी या संकल्पनेतून आपण करत असतो. आज आपण बघतोय प्रत्येक घरात, देवळात जिथे कुठे दिवा आहे ते फक्त छत्रपती शिवरायांमुळे आहे. त्याच्यामुळे आपण पहिला दिवा छत्रपतींच्या चरणापाशी या संकल्पनेचा हा उत्सव साजरा करत असतो. 2012 पासून हा आपण उत्सव साजरा करतोय. तेव्हा आपण स्त्रीभ्रूण हत्या या विषयावर पहिला दिवा आपला, एक दिवा आईसाठी, एक दिवा ताईसाठी व एक दिवा प्रत्येक स्त्रीसाठी या संकल्पनेतून हा दीपोत्सव साजरा करत होतो. त्यापुढे आपण छत्रपती शिवरायांच्या चौकात चरणापाशी दिवा लावून हा उत्सव साजरा करतोय.